रोज आंघोळीनंतर या एका चुकीमुळे लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि रोज हजारो लोक हीच एक चूक करतात, गरिबी आणि दारिद्र्य घरात ओढवतात. मित्रांनो, हे ऐकल्यावर तुम्हीही थक्क व्हाल. लक्ष्मी नकार देते कारण तुम्ही रोज आंघोळ करता पण एक छोटीशी चूक करता. तुमचं नशीब कायमचं ही चूक बदलून टाकते. ही चूक इतकी सामान्य आहे की लाखो लोक ती रोज रोज करतात आणि त्यांचं घर लक्ष्मीविना रिकामं राहतं, दरिद्री राहतं. आज आपण बोलणार आहोत त्या एका गुप्त चुकीबद्दल, जी चुकीने केली तरी देवी लक्ष्मीचा कोप तुमच्यावर पडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमचं नशीब बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लक्ष्मी देवीचा मूलभूत नियम काय? देवी लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्तीची देवी नाही, तर ती पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेची मूर्ती आहे. तिचं घर म्हणजे जिथे शुचिर्भूतपणा आहे, जिथे नियमांचे पालन आहे. पण आंघोळीबाबत एक नियम जर तुम्ही मोडला तर तुमची लक्ष्मी तुमच्या दारातही येत नाही. ती एक चूक नेमकी कोणती आहे? तर मित्रांनो, ही चूक खूप छोटी वाटते. आंघोळीनंतर कोरडे कपडे न घालता ओल्या अंगावरच देवपूजा करणे. होय मित्रांनो, आंघोळ केल्यावर लगेच देवघरात जाऊन देवपूजा करणे हा एक धार्मिकदृष्ट्या मोठा दोष मानला जातो. शास्त्रांचं म्हणणं काय आहे? धर्मशास्त्र आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनानुसार ओले कपडे किंवा अर्धवट सुकलेले अंग असतानाही देवपूजा किंवा स्वयंपाक करणे निषिद्ध आहे. त्यामुळे काय होतं तर शरीरावर उष्णता टिकत नाही, मन एकाग्र होत नाही आणि त्या अवस्थेत केलेली पूजा देवतेपर्यंत पोहोचतच नाही. आणि याचे परिणाम काय होतात? लक्ष्मीदेवी नाराज होते, ती त्या घरातून दूर जाते, निघून जाते. या घरात पैसा टिकत नाही, घरात नको त्या ठिकाणी खर्च वाढतो, आजारपणा वाढतो. शरीर ओलसर ठेवणे ही आरोग्याच्या दृष्टीनेही घातक गोष्ट आहे. मग रोजच्या जीवनात ही चूक आपल्याकडून कशी होते? ऑफिसला उशीर होतो म्हणून आंघोळीनंतर तडक देवघरात जातात. काही जणी उपवासाच्या दिवशी पवित्र राहण्यासाठी आंघोळीनंतर पटकन देवपूजा करतात. वृद्ध लोक आता वेळ आहे म्हणून सुकायची वाट न पाहता देवपूजा करतात आणि ही सर्व कृती एक धार्मिक चूक बनते.
याबद्दल शास्त्रीय दृष्टिकोन काय आहे? योगशास्त्रात स्पष्ट म्हटलं आहे की शरीर, मन आणि आत्मा पूर्णपणे शुद्ध झाल्यावरच कोणतेही धार्मिक क्रिया यशस्वी होते. ओल्या अंगावर शरीर अजूनही आधीच्या ऊर्जा कंपनांमध्ये असते. त्या अवस्थेत केलेली पूजा अपूर्ण ठरते. मग लक्ष्मीची आठ रूपं आणि त्यांना काय आवडतं हे पण जाणून घ्या. अष्टलक्ष्मी शुद्धता शोधते, धनलक्ष्मी सात्विकता शोधते, धैर्यलक्ष्मी नियम पाळणाऱ्याला साथ देते, गजलक्ष्मी अपवित्रतेपासून दूर जाते, संतानलक्ष्मी आईपणात पवित्रता बघते आणि धान्यलक्ष्मी स्वच्छतेच्या अधीन आहे. मग विजयलक्ष्मी योग्य वेळेची वाट पाहते आणि विद्यालक्ष्मी ज्ञान देण्यापूर्वी मन निर्मळ हवं असतं असं सांगते. यावर उपाय काय? आंघोळीनंतर दहा पंधरा मिनिटं थांबा. कोरडे कपडे परिधान करा. कपाळावर गंध लावा. शरीर पूर्ण सुकल्याशिवाय देवघरात प्रवेश करू नका. स्त्रिया विशेषतः उपवासाच्या दिवशी हे नियम पाळा. भक्तांनी सांगितलेले काहीसे अनुभव पहा. एका गृहिणीने सांगितलं की तिने दहा वर्षे रोज पूजा केली, पण यश काही मिळालं नाही, कारण ती नेहमी आंघोळीनंतर ताबडतोब देवपूजा करायची. नंतर जेव्हा तिने शरीर पूर्ण सुकवून शांत चित्ताने पूजा करायला सुरुवात केली, तेव्हापासून तिचं आयुष्यच बदललं. देवपूजेत आणि या वेळेत आणखी कोणत्या चुका टाळाव्यात? ओल्या केसांनी देवपूजा करणे चुकीचे. ओले टॉवेल देवघरात टांगणे देखील चुकीचे. पूजा करताना घाई करणे देखील चुकीचे. संध्याकाळी आंघोळ न करता दिवा लावू नये. देवाला स्पर्श करताना अपवित्र मन ठेवू नये. आता या गोष्टी लक्षात ठेवा. लक्ष्मीदेवी येते त्या घरी जिथे शुद्धता, नियम आणि सात्विकता असते. ती पळते त्या घरातून जिथे अविचार, घाई आणि अज्ञान असतं. लक्ष्मीदेवी एका गोष्टीने प्रसन्न होते, शुद्ध अंतःकरण आणि शुद्ध शरीर. तुम्ही कितीही मंत्र म्हणा, कितीही दिवे लावा, कितीही व्रत ठेवा, जर शुद्धता आणि नियम नसेल तर लक्ष्मी केवळ दर्शन देते, वास्तव्य करत नाही. लक्ष्मी ही आई आहे. ती जिथे नियम, श्रद्धा आणि पवित्रता असेल तेथेच कायमची वास करते. म्हणून आंघोळीनंतरची ही छोटीशी चूक तुमच्या दारातून लक्ष्मीला परत फिरवते. आजपासूनच ही चूक आपण सुधारा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.